कसे आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आता सध्या खूप आनंदाचे दिवस आहेत, कारण आपल्या सर्वांच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम मी आपणाला बाप्पाचं दर्शन करतो. मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी जे काही आपल्या गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी आपण जी काही आपली भारतीय बांधव आहेत त्यांनी एकत्र यावं अशी त्याच्या पाठीमागे भावना होती आणि हा गणेशोत्सव लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून त्या ठिकाणी सुरू झाला. मित्रांनो, 10 दिवसाचं जे काही वातावरण असतं ते अतिशय आनंदाचं, समाधानाचं आणि अतिशय मनाला मोहित करणारं वातावरण असतं. पुणे असेल, कोकण असेल, तसेच आपल्या जे काही आपल्या राज्यामध्ये जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी अतिशय आनंदानं गणेशोत्सव साजरा केला जातो. बाप्पाची आराधना केली जाते, बाप्पाचं पूजन केलं जातं आणि हा बाप्पा खऱ्या अर्थानं विघ्नहर्ता आहे. कारण आपल्या जीवनामध्ये अनेक जे काही सुखदुःख आहेत त्या सुखदुःखांच्या जे काही म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण सुखदुःख त्या ठिकाणी उपभोगतो त्या सुखदुःखांना त्या ठिकाणी बाप्पाचा खूप मोठा आशीर्वाद असतो. आणि या संकटमोचन असणारी जी काही बाप्पाची प्रतिमा आहे ती आपल्या सर्वांसाठी अतिशय फलदायी आहे. आपण आपल्या मनामध्ये जो काही एखादा जे काही एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये जर व्हायची असेल तर आपण बाप्पाला ते साकडं घालतो आणि बाप्पा ते निवारण 100% करण्याचा प्रयत्न करतो. कारण बाप्पाची श्रद्धा ही आपल्या सर्वांवर आहे आणि म्हणून आपण बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतो. या 10 दिवसातलं जे काही वातावरण आहे ते अतिशय आनंदित असतं, मोहित करणारं असतं, मनाला उल्हासित करणारं असतं. याचं कारण असं आहे की आपले जे काही बालगोपाळ आहेत, तसेच ज्येष्ठ मंडळी असतील किंवा इतर कोणी असेल, ते सर्वजण अतिशय आनंदामध्ये त्या ठिकाणी हा एक आनंद त्या ठिकाणी घेतात. आणि एकंदर जे काही वातावरण असेल, मग कीर्तन असेल, भजन असेल किंवा इतर काही कार्यक्रम असतील, संगीत कार्यक्रम असतील, हे अतिशय खूप खूप गुण्या गोविंदाने सगळेजण एकत्र येऊन करतात. आणि या 10 दिवसाचे एक वातावरण असेल, कुटुंबामध्ये असेल किंवा सामाजिक स्तरावर असेल, ते खूप आनंदाचं असतं, मोहित करणारं असतं, उल्हासित करणारं असतं आणि आपल्या सर्वांच्या मनाला खऱ्या अर्थानं समाधान देणारं असतं. आपल्या जे काही दैनंदिन जीवनातले जे काही आपल्या अडीअडचणी असतील किंवा काय असेल, या अडीअडचणी विसरायला लावणारा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आणि बाप्पाचं आगमन झाल्यानंतर आपल्या मनामध्ये खूप आनंद, खूप समाधान त्या ठिकाणी निर्माण होतं.
असा हा आपला सर्वांचा लाडका बाप्पा या ठिकाणी आज दुसरा दिवस आहे आणि अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी हा उत्सव याही वर्षी सुरू आहे. मित्रांनो, आपण सर्वजण एकत्र येऊन अशाच पद्धतीने या ठिकाणी बाप्पाचं स्वागत केलं पाहिजे आणि निरोप देताना बाप्पाला खऱ्या अर्थानं आपण काळजी घेतली पाहिजे. आपण बाप्पाला निरोप देत असतानासुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी निरोप द्यायचा आहे की कुठल्याही प्रकारचं गालबोट त्या ठिकाणी लागलं नाही पाहिजे. आणि आपल्या बाप्पाचा निरोप देत असताना आपण खूप आपल्या ज्या मनात हे होतं की बाप्पाला निरोप देत असताना आपल्या मनात एक दुःख होतं की आता बाप्पा आपल्याला सोडून जाणार आहे, परंतु बाप्पा आपल्याला सोडून जात नाही. बाप्पा कायम आपल्या मनात चिरकाल टिकणारे असतात आणि म्हणून बाप्पाची आराधना करा, बाप्पाची भक्ती करा आणि बाप्पाचा आपलं जे काही कुठलंही काही असेल, बाप्पा हा आपला संकटमोचक आहे. त्यामुळे बाप्पाची पूजा आणि आराधना ही नेहमी केलीच पाहिजे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा, लाईक करा. कृपया आपण अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपण जर सबस्क्राईब केलं तर माझ्या मनामध्ये किंवा माझ्यामध्ये असणारा जो काही उत्साह आहे तो अधिक चांगल्या प्रकारे संचारणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.